माझ्या तोंडचे वाक्य मागे पुढे करू नका. मी जे काही बोललो ते बोललेलो आहे, पण उगाच ट्रोल करणाऱ्याला एक संधी मिळते. आता खरं म्हणजे मला जे ट्रोल करतात त्यांची स्वतःचीच लंगोटी फाटली, ती माझी पगडी उछालण्याच्या नादी लागलेली आहे. आज मी सुरुवातीलाच संजय राऊतला काही प्रश्न विचारणार आहे. त्यांना फार हौस आहे, ते प्रश्न तेच विचारतात आणि उत्तरं तेच देतात. माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण काल राजसाहेबांनी तुम्ही जो विषय काढला पन्नास खोके आणि मग त्याचं चाळीस न गुणून किती आकडा जाहीर केला, संजय राऊतने मला एक आकडा सांगावा की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सात पैकी सहा नगरसेवक फोडले, ते किती पैशावर फोडले, ते पैसे कोणत्या गुजराती कॉन्ट्रॅक्टरकडून घेतले, हे संजय राऊतनं मला थोडं जाहीर केलं तर बरं होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की दोन हजार एकोणीसला महायुतीमध्ये निवडणुका लढवून उद्धव ठाकरेला बाहेर काढून काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या दारात बांधण्यासाठी संजय राऊतनं किती दलाली घेतली, किती दलाली घेतली हा शब्द वापरतोय, ते संजय राऊतने एकदा स्पष्ट करावं. आणि ती कोण महिला आहे ज्यांनी संजय राऊतची कॉलर धरली होती, ती कोण महिला आहे? आणि संजय राऊत मला वाटतं गेली पंचवीस वर्ष राज्यसभेवर आहेत, त्यांनी पाच कामं मला अशी दाखवली जी त्यांनी मराठी माणसासाठी म्हणून केलेली आहेत. पाच माणसं, पाच कामं, किंवा असा एखादा अराजकीय ठराव त्यांनी राज्यसभेत मांडला आणि त्याच्यावर त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केले. संजय राऊत हा खासदारच्या रूपात दिल्लीच्या वर्तुळात वावरणारा एक दलाल यापेक्षा त्याची कुठेही प्रतिमा नाही. ज्या शिंदे साहेबावर तो आरोप करतो आहे, मी एक छोटंसं उदाहरण आपल्याला सांगतो, याहून तुम्ही शिंदे साहेबांचा स्वभाव कसा आहे तुमच्या लक्षात येईल. उद्धवजी मुख्यमंत्री व्हावे म्हणून मी ज्या जिल्ह्यातून आलो त्या बीड जिल्ह्यातील चिंतामण रुईकर नावाचा एक तरुण बीडहून तिरुपती बालाजीला पायी चालला होता. बीडहून तिरुपती बालाजी साधारण बाराशे किलोमीटर आहे आणि कर्नाटकामध्ये गेल्यावर रायचूर ठिकाणी त्याचं दुःखद निधन झालं.
कुणासाठी चालला होता? उद्धवजी मुख्यमंत्री व्हावे म्हणून हा पायी चालला. त्या चिंतामण रुईकरची भेट उद्धव ठाकरेनं कधीही घेतली नाही, पण त्या चिंतामण रुईकरच्या अनाथ मुलांना आणि त्याच्या विधवा पत्नीला चार खोल्याचं घर बांधून दिलं ते केवळ Eknath Shinde आहे. हा फरक आहे. यांना घ्यायचं माहिती आहे, शिंदेना द्यायचं माहिती आहे. आता तुम्हाला काय प्रश्न विचारायचे विचारा.
अ, सर, तुम्ही म्हणालात की आरोप करतात की पक्ष फोडले वगैरे, घोषणा देतात मनसे, मात्र काल भाजपचे उमेदवार आहेत केळुसकर, हे तुमच्याच उमेदवारांना म्हणजे शिवसेनेच्याच उमेदवाराला पाहून पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा देत आहेत.
शिवसेनेच्या उमेदवाराला त्यांनी पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणा शिवसेनेच्या विरोधात दिली.
तुम्ही तुमचेच सहयोगी पक्षांवर
हे पहा कसं आहे, महायुती, मी कालही सांगितलं की महायुतीतले तिघं भाऊ अत्यंत घट्ट आहेत, संवाद चांगला आहे, एकमेकात प्रेम आहे. खाली मुलात थोडी बहुत कर कुरबुर होते, त्याचा महायुतीवर काहीच परिणाम होणार नाही.
परिणामच नाही, पण ही घोषणा तुम्हाला मान्य आहे का मग तुमची भाजप देते?
मी काय म्हणले, एखाद्याने भावनाच्या भरात घोषणा दिली दिली त्याला समजून सांगतील ना भाजपचे नेते. आमच्या पक्षाकडून तर असं काही झालं नाही ना.
मित्र पक्ष तुम्हाला चिडवतोय, डिवचतोय.
मी काय म्हणलं की शेवटी एखाद्याचा विवेक किती असतो काय असतो, त्यांना महायुतीत काही बदल होणार नाही. हे तिघही राज्य फार समर्थपणे चालत आहे.
अ, मुंबईत मुंबईत असे अ, स्थिती आहे की चार ठिकाणी महायुतीचे उमेदवारच नाही आहेत आणि याचा फटका म्हणजे ज्या पद्धतीनं एबी फॉर्म उशिरा देणं किंवा ज्या दिवशी शेवटची तारीख आहे त्याच्या आधी दोन तीन तास देणं आणि अशा वेळेला चार उमेदवार नसणं महायुतीचं, हा फटका नाहीये.
हे पहा, एवढा मोठा ज्यावेळेस निवडणुकीचा कार्यक्रम येतो त्यावेळेस कुठंतरी काहीतरी कमतरता राहते, पण परिणाम नाही. तिथं आम्ही पाठिंबा देऊन आमच्या मताशी लागणारा उमेदवार आम्ही निश्चित निवडून आणू, त्याचा काही फटका बसण्याचं काहीच कारण नाही किंवा त्याचा काही विरोधकाला फायदाही होणार नाही.
असा आज इंटरव्ह्यू झाला Raj Thackeray यांचा. त्या भागामध्ये त्यांनी थेट सांगितलं की गुजरातला मुंबई जोडण्याचा प्रयत्न करू, म्हणजे ज्या आधी आधी ज्या प्रकारे संस्था तिकडे नेण्यात आल्या होत्या, आता तसं नाही, तर थेट मुंबई तोडून गुजरातला जोडली जाईल.
मला हे कळालं नाही, गेली तीस वर्ष याच गोष्टीवर ते राजकारण करतात. आजपर्यंत मुंबई इथंच आहे, मुंबई कुठं तोडलेली नाही आहे. आपणच गुजरातची प्रगती बघायला गेला होतात ना, आम्ही तर काहीच पाठवलं नव्हतं तुम्हाला. तुम्ही गुजरातमध्ये काय प्रगती झाली पाहायला स्वतःच गेला होतात ना. तुमचं गुजरातचं प्रेम काय आम्हाला माहीत नाही का?
प्रश्न असा आहे की मराठी माणूस किंवा मुंबई यांच्यावर त्यांचं प्रेम नाही, तर ही निवडणूक त्यांच्या अस्तित्वाची आहे. मराठी माणूस तिथंच आहे, मराठी माणसाला काहीच होणार नाही, मुंबई तिथंच राहणार आहे आणि आपण सगळे मराठी माणसं आहोत, आपण कोण त्यांना मुंबई देणार? असा कसा प्रचार तुम्ही करताय? त्यांच्यापाशी वैचारिक मुद्दे कुठलेही राहिले नाहीत. कुठला वैचारिक मुद्दा आहे मला सांग की जे सांगते. उद्धव ठाकरेंनी एक एस टी पी प्लॅन सुद्धा करू शकले नाही, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन केला नाही, सगळी घाण समुद्रात ठेवताय. त्यांचे आता दोन नवीन युवराज आलेत, एक तर बोलता बोलता ब्लँक होऊन जातो, दुसरा म्हणतो की दर दोन किलोमीटरवर संडास करू का बांधू हे मी ऐकलं नाही, म्हणजे त्याचे दोन अर्थ फार वेगळे होतात. अरे पंचवीस तीस वर्ष आले महानगरपालिका तुमच्या ताब्यात आहे, तुम्हाला बांधायला त्यावेळेस कळालं नाही काय? मला तर ही भीती आहे की यांच्या हातात कारभार गेल्यावर उद्या शिवसेना भवनाचा मॉल होणे म्हणजे बस झालं.
तुम्ही वैचारिक मुद्दा उपस्थित केलाय. परळीत तर तुम्ही एम I am सोबत युती केली, राष्ट्रवादी सोबत युती केली.
हा,
आता तुमच्या वैचारिक भूमिकेवर अंबादास दानवेंनी प्रश्न उपस्थित केले, जे बंड केलंय की राष्ट्रवादी सोबत गेले, हिरवे मत किंवा मुसलमानांकडे हे सगळं हिंदुत्ववादी विचार सोडले, आता या ठिकाणी तुम्ही काय?
उद्धव ठाकरेंना ज्या पद्धतीनं तुम्ही मुस्लिम मतांना टार्गेट करता, तुमच्यावर अशी काय वेळ आली की तुम्हाला एम I am सोबत युती करावी लागते?
हे पहा, तुमचं कुठंतरी थोडी गफलत होती. आम्ही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी, अजित पवार गट, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळून झाले. राष्ट्रवादीनं त्यांना सोबत घेतलं, आम्ही सोबत घेतलं नाही. राहता राहिला अंबादास दानवे यांचा प्रश्न. अंबादास दानवेला कधीपासून एम I एमचा एवढा राग येऊ लागला? एम I एमच्या मतावरती स्वतः विधान परिषदमध्ये आले. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेनं मुंबई महानगरपालिकेमध्ये गुजराती कॉन्ट्रॅक्टरला आणलं, तसं छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेमध्ये मुसलमान कॉन्ट्रॅक्टर आणण्याचं पाप तर अंबादास दानवेनं केलं, दुसरं कोणी केलंय? परळीमध्ये आम्ही त्यांच्या सोबत गेलो नाहीत, आमची युती निवडणुकीत यांच्या सोबत होती तेवढ्या पुरतीचं. आमच्या एम एम सोबत जाण्याचं काय कारण आहे?
दोन्ही राष्ट्रवादी उद्या एकत्र येत पुण्यामध्ये हे करतायत, जाहीरनामा प्रसिद्ध करतायत. कशा पद्धतीनं बघताय? एक राष्ट्रवादी तुमच्यासोबत आहे, दुसरी राष्ट्रवादी तुमची विरोधक म्हणून आहे.
कारण या प्रश्न तुम्ही मला विचारल्यापेक्षा राष्ट्रवादीच्या कोणीतरी नेत्याला विचारायला पाहिजे होता, त्याच्यावर मी काय उत्तर देणार?
तर तुमचा तुमचा सत्तेतला मित्र अशा पद्धतीने
मी काय म्हणलं, महाराष्ट्रामध्ये तीन भाऊचा संवाद चांगला आहे, समर्थपणे सत्ता चालवत आहेत आणि आम्ही तेवढ्या पुरतं पाहतो. आता राष्ट्रवादीने प्रत्येक वेळा काय करावं हे आम्ही तर ठरवू शकत नाही किंवा आम्ही काय करावं आम्ही त्यांना विचारत नाही.
अ, संजय राऊतांनी संजय राऊतांची आणि एकनाथ शिंदेची काल एक भेट झाली असं आपण म्हणू शकतो. त्या भेटीमध्ये संजय राऊतांनी कुठेतरी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना इग्नोर केल्याचा प्रकार दिसून येतो.
<laughs> त्यांनी इग्नोर केलं म्हणून काय झालं? शिंदे साहेबांचं महत्व थोडंच कमी होणार. ते उपमुख्यमंत्री आहेत तर आहेत ना. आणि आमच्या मराठवाड्यात एक म्हण आहे, कम जर्फ को जब जरा और जोरू मिलती है वो नुमाइंदे बुलबुले नजर आता है. म्हणजे हलक्या माणसाला चांगली बायको आणि सोनं नाणं म्हणजे संपत्ती मिळाल्यावर तो जरा वेड्यासारखं करतो. Sanjay Raut तसं त्यांनी मी पाहिला असा मागे हात घेतला होता. हे हलक्या माणसाची लक्षण आहे. शिंदे साहेब असं कधीच वागणार नाही.
अ, तुमच्या तुम्ही ज्या पूर्वी मनसे पक्षात होतात त्या पक्षाची गळती काही थांबायचं नाव घेत नाहीये. संतोष नलावडे जे बाळ नांदगावकरांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जायचे, त्यांनी अ, शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. अ, कशा पद्धतीने बघताय की अजून मनसेमधून अनेक लोक आता निघतील किंवा त्या बोटीतून उडी मारणारे अनेक लोक आहेत?
कारण असं आहे की आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी संदीप देशपांडे सारख्या निष्ठावानाला पायाखाली घालण्यात आलं. ज्यावेळेस राज ठाकरेच्या नाकातोंडात पाणी जाऊ लागलं त्यावेळेस संदीपला पायाखाली घालण्यात आलं. लोकांना माहिती आहे ना, तुम्ही युती केली अशी मनसेच्या कार्यकर्त्यांना भावना होती की किमान आपल्याला शंभर एक जागा लढवायला मिळते. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ज्या पद्धतीनं वागवण्यात आलं हा मूळ स्वभाव उद्धव ठाकरेचा दिसून आला ना. आता कुटुंब म्हणून त्यांना त्यांचं अस्तित्व टिकवायचं. मराठी बिराठी हे सब झूट आहे, सगळं नाटक आहे, हे ढोंग आहे, हा एक बुरखा आहे. मराठीविषयी प्रेम असलं असतं तर मला सांगा बरं, त्यांच्या काल मुलाखतीत किती इंग्रजी शब्द होते? मी ते काय फार मोजले नाही. स्वतःची मुलं इंग्रजी शाळेत शिकवायची. मराठीवर प्रेम हे काही जयंती आणि पुण्यतिथी साजरा करून होत नसतं. त्याच्यामुळं मराठीच्या नावाखाली यांना यांचं अस्तित्व टिकवायचे हीच त्याच्यातली खरी अडचण.
हा, हिंदी हिंदीमध्ये.
Prakash Prakash Raut लगातार, Sanjay Raut लगातार टीका टिप्पणी कर रहे हैं, कैसे जवाब देंगे Sanjay Raut के बयान पे?
Sanjay Raut का वही तो एक काम है और जो वो बोलता है उसका कोई आधार नहीं होता है ना.
बवाल खड़ा करना वही उसका मकसद है। मैं Sanjay Raut को ये पूछता हूँ, भाई दो हज़ार उन्नीस को आप महायुति में चुन के आए, आप महायुति में रहना चाहिए था। Uddhav Thackeray को सोनिया गांधी और शरद पवार के दरवाजे पे लाके आपने खड़ा किया, आपको क्या दलाली मिली? पहले इसका जवाब दो ना। और मैंने कल भी ये सवाल पूछा था कि खोके खोके करते हैं, शिंदे साहब ने एक सिंगल चेक पे पन्नास करोड़ पचास करोड़ रुपए Uddhav Thackeray को दिए, Uddhav Thackeray ने नहीं बोलना या Sanjay Raut ने नहीं बोलना। Sanjay Raut के खुद के कुछ जो समस्या है उसके लिए तो दूसरे की तरफ उंगली बताता कि लोग उसको पूछना नहीं। संजय दलाल की अगर दिल्ली में आप प्रतिमा देखोगे तो एक दलाल के स्वरूप में है। गडकरी ने कई बार उसको दरवाजे पे से बाहर कर दिया, इसलिए तो उसका बीजेपी पे गुस्सा था। ये तो कोई पच्चीस साल से वो अगर राज्यसभा के सदस्य है, पांच काम भी उन्होंने बताना चाहिए ना कि हम ये मराठी मानुस या मुंबई के लिए कैसे काम बता ही नहीं सकता ना। आप आर टी आई में एक सवाल पूछे, वो इसको हर साल पांच करोड़ रुपए आते हैं, तो उसका क्या करता है? किसी भी तरह से Uddhav Thackeray को महायुति से बाहर निकालना, इसके लिए तो उसको शरद पवार के पेरोल पे है वो, अब तो सोनिया गांधी के पेरोल पे भी है।
जिस प्रकार से Sanjay Raut एक पद पे है, सांसद है, जिस प्रकार से शब्द का इस्तेमाल आपके सहयोगी पार्टी बीजेपी के लिए करते हैं, ब्रांड पे जिस प्रकार से लहजा इस्तेमाल करते हैं, शब्द क्या उनको शोभा देता है एक सांसद होने के नाते, एम पी होने के नाते इस प्रकार का शब्द इस्तेमाल करें? उनकी क्या कार्रवाई की मांग करेंगे कि ऐसे शब्द का इस्तेमाल करें, उनकी क्या कार्रवाई?
अब जिसकी जितनी औकात है उतनी उसकी समझ होती है। Sanjay Raut की औकात तो उतनी है ना, वो क्या करेगा? तो वही सवाल पूछेगा, उसको दूसरा कुछ आता ही नहीं तो क्या करेगा क्या? इसलिए Sanjay Raut क्या बात करता है तो उसकी औकात के हिसाब से बात करता है। मेरे को सर
सर, बीड में जिस प्रकार से बात करते हैं, एम I am, N C P और आपकी पार्टी ने गठबंधन किया है. एक समय था जहां आप एन सी पी के साथ गठबंधन तोड़ के सरकार में बाहर आए थे, अब वापस बीड परली में आप लोग गठबंधन करें, इसके पीछे की वजह क्या हो? क्या सत्ता के आप लोग साथ जा रहे हैं?
ये देखो, स्थानिक चुनाव में भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट और शिवसेना साथ में थे। उसके बाद राष्ट्रवादी का पक्ष एम I am के साथ गया, उससे हमारा कोई संबंध नहीं। और अंबादास दानवे को इसका बुरा क्यों लगा? अंबादास दानवे तो खुद एम I am के लोगों के वोट के ऊपर चुन के आया है।
ये लोगों ने छत्रपति संभाजीनगर महानगर पालिका में तो मुस्लिम कॉन्ट्रैक्टर उन्होंने लाए, तो अंबादास दानवे को कब ये चिंता होने लगी कि शिवसेना एम I am के साथ गए? हम एम I am के साथ बिल्कुल नहीं गए. हमारा वहाँ स्वतंत्र राष्ट्र, हाँ राष्ट्रवादी उनके साथ है, वो उनका सवाल है.
आप नहीं
हम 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 वही हैं, हम सिर्फ चुनाव में इकट्ठे थे, बाद में हम उनके साथ नहीं.
फिर.